नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कुणब्याची पोरं या ललित गद्य पुस्तकातील इसाडाची खुर्ची या नावाचा ललित गद्य, या ललित गद्याचं मी आपल्यासमोर कथन करीत आहे. इसाडाची खुर्ची. तात्या, आता तुम्हाला लिहायसाठी एक नवी खुर्ची घेऊया. संध्याला नोकरी लागली होती, म्हणून संध्या माझी थोरली मुलगी, हिनं माझ्याजवळ पहिल्या पगारात काय काय घ्यायचं आहे या संबंधी बोलताना आपलं मत बोलून दाखवलं. मी तिला नम्रपणे म्हणालो, बाळ नको, मला खुर्चीची गरज नाही. 5-10 हजाराची जरी खुर्ची तू घेतलीस तरी मी त्या खुर्चीवर बसून लिहिणार नाही. का असं का होता त्या? तिने कळकळ व्यक्त केली. बाळ, तुझं मी मन जाणतो, पण मी ज्या खुर्चीवर बसून लिहितो ती खुर्ची इसाडाची खुर्ची आहे आणि माझ्या वडिलांनी दादानी ती खुर्ची मला करून दिलेली आहे. त्या खुर्चीवर बसून लिहिल्याशिवाय मला लिहिताच येत नाही आणि म्हणून मला नवीन खुर्चीची गरज नाही. तो विषय तेवढ्यावरच थांबला. खरंच आहे. माझी आई म्हणायची, जात्यावर बसल्याशिवाय ओवी सुचत नाही. ती म्हणायची, दिवसभराच्या कामानं अंग कैंगटून जायचं, धरणीला पडता पडता झोप लागायची, पण पाटच उठायला लागायचं. पाटच उठून जात्याजवळ जायचं, पीठ लोटायच्या सळत्यानं जात्याजवळचा भाग, जात्याचं पॅड सगळं स्वच्छ लोटून काढायचं आणि मग पायली दीड पायली दळण घेऊन बसायचं. एक दोन घास घातल्यानंतर जातं फिरत राहायचं आणि मग आपोआप ओवी सुचायची. हे माझ्या आईचं मत. तसंच माझ्या खुर्चीचं आहे. माझी इसाडाची खुर्ची. मी माझ्या लिहिण्याच्या खोलीमध्ये गेलो, इसाडाच्या खुर्चीकडे पाहिलं. याच खुर्चीवर बसून मी लिहितो. मी पुढे गेलो, खुर्चीवर बसलो. कुठली तरी अनामिक संवेदना माझ्या साऱ्या देहाला लपेटून गेली.
जात्यावर बसल्याशिवाय ओवी येत नाही हे आईचं खरं होतं, तसंच माझ्या या खुर्चीचं होतं. त्याचं काय झालं, मी नोकरी लागलो, स्थिर सावर झालो आणि मग अध्ययन अध्यापन हे रुटीन सुरू झालं. अवांतर वाचन सुरूच होतं. हे वाचता वाचता वाटायचं काहीतरी लिहिलं पाहिजे. माझी आंतरिक उर्मी मला स्वस्थ बसून देईना. आणि मग मी ठरवलं आता लिहायचं. मग घरातील लाकडी फळ्या होत्या, त्या फळ्याचं गावातील सुताराकडून बऱ्यापैकी टेबल करून घेतलं. टेबलाची तर सोय झाली, आता खुर्ची हवी होती. मग त्या काळात मी कोल्हापुरात गेलो, एक लोखंडी पत्र्याची खुर्ची आणली आणि त्या खुर्चीवर बसून टेबलाचा आधार घेऊन मी लिहू लागलो. पण त्यामध्ये एक उणीव राहिली. टेबल उंचीने जास्त होतं आणि खुर्ची उंचीने कमी होती. त्या खुर्चीवर बसून लिहिताना मला त्रास व्हायचा. एक तासभर लिहिलं की मग कंटाळा यायचा, नको वाचायचं. मग मी सारे लेखन बाजूला ठेवायचा आणि वाचत राहायचा. मनात राहून राहून होतं आपल्या लेखनासाठी खुर्ची हवी. असंच काही दिवस गेलं आणि मग दिवाळी झाल्यावर एक दिवशी आमच्या मंडबाळच्या बाबू सुताराचा जावई वडगावचा एका रविवारी ज्योतिबाला देवदर्शनासाठी गेला होता. आलोच तर दादांना भेटून जावं म्हणून तो वाकडी वाट करून आमच्या गावात जाकल्यात आला. घरी आला, दादांचं त्यांचं बोलणं झालं, चहापाणी झालं आणि मग विषयाने विषय निघत मधल्या माळीसाठी जिना करायचं दादांच्या डोक्यात होतं. ती इच्छा दादांनी त्याला बोलून दाखवली. लाकूड सामान होतंच, तो सहज बोलून गेला, काय काळजी करू नका, उद्यापासून सुरुवातच करू. आणि खरंच दुसऱ्या दिवशी तो एका मदतनीसाला आपल्या घेऊन हजर. 4 दिवस बसून आणि इथंच आमच्या घरी राहून त्याने अत्यंत चांगल्या प्रकारे जिना जोडून घेतला. आणि त्या दरम्यान मी दादांना सुताराच्या समोर इच्छा व्यक्त केली की दादा, आपल्याला एक लिहायसाठी खुर्ची हवी आहे. सुतार माझ्याकडे बघत म्हटला, करूया की, काय हरकत आहे, पण सागवानीच करायची. लाकूड विकत आणा, मी करून देतो. चालेल की, आणि विकत लाकूड किती लागतील?
सुतारानं घनफुटाचा विचार केला, किती घनफूट लागल, खिळं मोळं साहित्य पॉलिश वगैरे वस्तू किती लागतील याचा हिशेब केला आणि अंदाजानं मला ठराविक रक्कम सांगितली. मी त्याला म्हणालो, काय अडचण नाही, मी लाकूड विकत आणतो, सगळं साहित्य विकत आणतो, तुम्ही खुर्ची करून द्या. थोडा वेळ गप बसले दादा पटकन म्हणाल, लाकूड विकत आणायचं काही गरज नाही, लाकूड आहे. मी म्हटलं कुठं? आपल्यात, आपल्या घरात तर कुठं दिसत नाही. हाय लाकूड, खुर्चीच्या बेजमीचे लाकूड आहे, पण कुठं आहे? दादा म्हटलं मळ्यातील घरात. मळ्यातील घरात तुळीवर लकडी नांगडीचं इसाड आहे सागवानी, त्यात खुर्ची होईल. होय तर होईल, जाऊन बघाय पाहिजे, सुतार म्हणाला. दुसरी सकाळी सुतारला मी घेऊन मोटरसायकलनं मळ्यात गेलो. आडव्या तुळीत ठेवलेलं इसाड, नांगरीचं इसाड, लकडी नांगरीचं इसाड मी खाली काढलं. सुतारानं टेपनं मापं घेतली, अंदाज केला आणि म्हणाला, थोड्याफार 4-6 पट्ट्या विकत आणायला लागतील, नाही त्यात इसाडाची खुर्ची होती. मग ठीक आहे, घाला वाढत. मग सुतारानं कौरतानं वाळ घातलं, मी ते वारणीवर नेलं आणि कापून आणून पाहिजे पाहिजे त्या मापानं सुताराकडे द्यायचं ठरवलं. दादा आमचं शेतीच्या अवजारांना खूप जपत. शेतीच्या मेहनतीसाठी जे जे साहित्य लागल, जे जे हत्यारं लागतील, जे जे अवजारं लागतील ती दादा ताते व्यवस्थित करत असत आणि व्यवस्थित सांभाळत असत. खुरप्या विळ्यापासून, कोळप्यापासून, कोळवापासून, कुरीपासून लकडी नांगरापर्यंत, शिवाळा असू दे, कुठलीही गोष्ट, बैलगाडी असू दे, कुठलीही वस्तू शेती उपयोगी आपल्यात नाही असं नाही. दादांचं खरं होतं, कारण शेतीच्या मशागतीच्या कामाला घात महत्वाचे सांभाळावे लागते. प्रत्येक गोष्ट घातीने करावी लागते. आणि घात नसेल आणि अवजार असेल आणि घात नसेल तर, आणि घात असेल आणि अवजार नसेल तर, दोन्ही घाट जमून यायला लागतं. असंच दादाने सगळे अवजारे केले होते. तसे एक लाकडी नांगरी केली. लाकडी खूट चांगला होता. मळ्यात बाबळीची झाडं बऱ्यापैकी होती, 4-6 झाडं होती. त्यातील इंग्रजी यस आकाराचं पण थोडं लांबीनं असणारं इसाडासाठीचे लाकूड दादाने त्या नांगरीला घातलं आणि नांगरी सुताराकडून तयार करून आणली. नांगरी चांगली होती, सुती चालायची.
आणि लकडी नांगरी लागायची, चिवडी रान, हरभरा टाकायचा असू दे कडधानात, वाटाणा टाकायचा असू दे, गहू खपली पेरायची असू दे, अशा वेळी लकडी नांगरीनंच नांगरून करायला जायची, कारण लोकांनी नांगरी चालायची नाही. सरी सोडण्यासाठी, उसाच्या भरणीसाठी हरघडी ती उपयोग करायची. ह्या सगळ्या वस्तू दादा तयार करत, पण सगळ्यांना सांगत, सांभाळा, कुणाला द्यायचं झालं तर मला विचारल्याशिवाय द्यायचं नाही. शेजापाऱ्याला ते देत, पण देताना सांगत, सांभाळून न्यायचं, जपून वापरायचं आणि जसं नेलं तसं आणून द्यायचं. असंच दिवस चाललं होतं. शेतात मशागतीच्या कामासाठी अवजारं होतीच, पण काय झालं, बोरीच्या पट्टीला नांगरत असताना या लकडी नांगरीला घोटाळा झाला. मुळीत फाळ अडकला आणि नांगरीचं इसाड मोडलं, नांगर अडगडीत पडले. दादांचा नाईलाज झाला. पुढं काय झालं, दादा नवीन इसाडाच्या शोधात होत. गावातील अनेक ठिकाणी त्यांनी चौकशी केली, पण शक्य झालं नाही. मळ्यातही काही बाबळाची लाकडं होती, झाडं होती. या झाडापैकी एखादं यस आकाराचं लांबीचं इसाडासाठी लाकूड त्यांना हवं होतं, पण तशा मापाचं लाकूड काय दादांच्या बघण्यात नव्हतं. असंच दिवस जात होतं आणि एक दिवशी दादा आपल्या मावस भावाकडे गेलं. दादांचा मावस भाव ईश्वरा चौगुले गावातच ज्योतीच्या पायथ्याला गावाच्या दक्षिणेला त्याची वस्ती होती. काही कामानिमित्त दादा तिथे गेलं, कामाचं बोलणं झालं, इकडं तिकडचं बोलणं झालं आणि दादा निघालं. आणि जाता जाता सहज त्याच्या वस्तीवर छपराच्या पाठीमागं दादांना एक सागवानी खुरटं झाड दिसलं. हे खुरटं झाड जुनवान होतं आणि खडकावरच त्याची उगवण झाल्यामुळं ते काय मोठं झालं नव्हतं, पण जुनवान होतं. दादानी त्या झाडाकडं पाहिलं, तेवढं थांबलं नाही, झाडाभोवती फिरून पाहिलं आणि त्या झाडाचा आकार इंग्रजी यस आकाराचा आहे आणि या झाडाचं नांगरीला इसाड चांगल्यापैकी होऊ शकतं हे दादाने ओळखलं. आणि दादा आपल्या मावस भावाला म्हटलं, ईश्वरा, या झाडाचा काही तुला उपयोग आहे? हसून तो म्हणला, काय बापू, काय या झाडाचा उपयोग आहे? त्याचं बडोदं काढू का घराला चौकटी काढू? एवढं एवढंसं खुरटं झाड ते, म्हणजे तुला काय उपयोग नाही ना मग? नाही बाबा. मग मला देशील? न्या जावा की, नको कोण म्हणते, आणि तुम्हाला नाही कशाला म्हणून.
मग ठीक आहे, सांग किंमत. म्हणजे इकत द्यायचं तर होय, फुकट कसं न्यायचं? नाही नाही, न्याजावं तसंच. काय लाखाची किंमत आहे तिची तवा. नाही बाबा, काहीतरी किंमत तुला दिली पाहिजे. तो नको नको म्हणत असताना दादाने त्याला 50 रुपये दिलं, कारण दादा व्यवहाराला तसं चोख असायचं. आणि ते झाड तोडून आणलं. तो उरलेला घरात होता तो खूट घेतला, रमजान सुताराकडे गेलं आणि 2 दिवस सुतार मेटावर बसून छानपैकी लाकडी नांगरी करून आणली. नांगरी एवढी सुती जमली होती की सहज जरी चालली तरी खूट मातीत रुतायचा. नांगरीला बघून दादा खुश झाला, म्हटलं किती कशी फैना झाली या खोडी नांगरी. दादांचं खरं होतं. आणि मग म्हणाल सगळ्यांनी आताही जपून वापरायची, एकदा एकदा माप झालंय. हां, त्या लाकडी नांगरीचा जो फाळ होता तो दादा दडवून ठेवत, अशा ठिकाणी दडवून ठेवत कुणाच्या बापाला घावायचा नाही. अशा ह्या नांगरीचं एक दिवशी नको ते झालंच. आता काय झालं होतं, काळ बदलला होता, पाऊस काळ कमी आला होता, लाकडी नांगरीचं काम कमी लागायचं, लोकडी ठाकरी नांगऱ्या चालत होत्या, आदनबंद ट्रॅक्टर बी होता. तरी पण सरी सोडण्यासाठी काही ठिकाणी आणि उसाच्या भरणीसाठी ह्या लाकडी नांगरीचा उपयोग व्हायचाच आणि ती लाकडी नांगरी लागायची शेतकऱ्यांना. आमच्याही उसाची भरणी करायची होती. आमचा राजाराम बाप्पू आणि गायकवाडाचा दाजी विष्णू दाजी दोघंजण ऊस भरणीचं काम करत होतं. शेवग्याच्या पट्टीला, शिरीला लागून असणाऱ्या पट्टीला काम चालू होतं. आता रेड्यांची जागा बैलांनी घेतलेली, मांदीची खिलारी बैलांची जोडी, त्यात घरचा चांगला खाना खाऊन कणाचा काना खाऊन रबरबी तयार झालेली झाली नांगरी सुरू. जुन्या नांगरीवर नांगरी लागत नाही म्हणून कधी कधी दादा मला बसवत किंवा 2-4 किलोचा दगड ठेवत, पण ही नांगरी तशी नव्हती. दादा म्हणायचं, बघा किती बी खोल जाऊ दे, 2-2 फूट खाली जाईल जमिनीत, पण बुडाला माती लागणार नाही.
आणि या नांगरीचं काम चालू झालं होतं. एकारणीची उसाची भरणी सुरू झाली. विष्णुपंत नांगरी उभा राहिला होता, बैला हाकत होता. राजाराम बापून लुमणं धरलं होतं. नांगरी सुरू झाली, एकारणीचं काम झालं. दुपारचं काम आता दुपार व्हायला आली होती, दोयारणी सुरू झाली होती, 2-3 सऱ्या राहिल्या होत्या. आता दुपार दोयारणीला उभा राहून खोल सरी पाडायला पाहिजे म्हणून पंत उभा राहिलेला. त्या शिरीच्या बांधाला एक बाबळाचं झाड आणि एक ऐनाचं झाड होतं, त्याच्यामुळे पिरीव रानात आलेल्या 2-3 सऱ्या राहिल्या होत्या. आणि दुसऱ्या सरीला, शेवटून दुसऱ्या सरीला नांगरी आली आणि मुळीत अडकली. अरे अरे, पण थांब थांब थांब, बैलांचं कासरं वड मुळीत ना फाळ अडकला. तो नांगरीवरनं खाली उतारला, बैलांना ओढून धरलं. बापून लोमून हलवून नांगराचा फाळ त्या मुळीतनं बाजूला काढला. पुन्हा म्हटला, पण हलवून बघ, नाही पुन्हा आणि बल्ल्या होईल. नाही आता चला. चालली. ते तास कसं तर गेलं आणि शेवटच्या तासाला सुरू झाली. बैल आता वैतागून गेलेली, ऊन झालं होतं, 12-1चा टाईम होता. आता सोडायचं, पण 2 तास राहिले तेवढं संपून सोडावं. पण ह्याने बी गडबड सुरू केलेली. आणि मुरडांजवळ आलं, बैलासनी पुढं बांध दिसतो या, बैल कामानं आंबून गेलेली. आणि आली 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 म्हणत नांगरी आली, मुळीत घुसली. अरे बंद थांब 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 म्हणेपर्यंत बैलाने हिसरा दिला. हिसरा दिला कसा, पंत खाली उतरला होता, ओझं कमी झालं होतं, बैल पुढं बंद दिसत होता, उसातनं कधी बाहेर येईल असं त्यासनी झालतं. आणि नांगरीनं पंत खाली उतारल्यामुळे नांगरी मोकळी झालेली. बैलाने जी इसरा दिला ते मुळीत अडकलेली नांगरी ताडकन फुटली. इसाड पुढं आणि नांगरीचा खूट फुटून माग, बैल उसातनं बाहेर. त्या नांगरीवर बघून दोघांनी कापावास हात मारला. आता झाला बल्ल्या खावा दादाची पायतान म्हटलं. घोटाळा झाला होता, इसाड राहिलं होतं, नांगरीचा खूट फुटला होता. त्या दिवशी संध्याकाळी दादा लक्कत तर दोघा तिघांना बोललो होतो, जेवलंही नाही व्यवस्थित, पण व्हायच ते झालं होतं. आता आता ते इसाड सागवानी घरातील तुळीवर ठेवलं आणि अडगळीत नांगरीचा खोट ठेवला. पुढं पुढं आता नांगरी काम, लाकडी नांगरीचं कामच नव्हतं, ट्रॅक्टर सगळी मेहनत होत होती. म्हटल्यावर तो खूट आईनं कुऱ्हाडीनं मीच फोडून जळण्यासाठी दिला. काळाच्या ओघात लाकडी नांगरीचं कामच संपलं होतं. पुन्हा आमची वस्ती गावातनं मळ्यातनं गावात आली. काळ पुढं सरत होता, दिवस बऱ्यापैकी आलं होतं.
आणि आता मी इसाड्याच्या खुर्चीच्या विचाराचा लागलो होतो. दादाने सांगितल्याप्रमाणे लाकूड आणलं, सुतारानं सांगितलेलं प्रमाणे वारण्यावरनं स्वामींमधनं कापूनही आणलं, चारसा पट्ट्या आणल्या, खिडं मोळं पॉलिश पिवडी अशा काय लागतील त्या वस्तू आणल्या. आणि सुतार म्हणाला, बघा उद्या संध्याकाळी शाळेत नेसतोर निम्मी अर्धी खुर्ची तयार होते. आणि खरंच दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गेलो, निम्मी अर्धी खुर्ची तयार झाली होती. सुतार म्हणाला, होती चांगली, पण एक खोट आहे. काय? खुर्ची जरा उंचीने कमी होती, पाठीमागची बाजू जी आहे ती डोक्याच्या बाजूला यायला पाहिजे होती, तेवढ्या पट्ट्या उंचीने कमी आहेत. मी म्हटलं मागं मान अशी टेकली तर त्या पट्ट्यावर टिकते ना, तेवढी आहे, मग असू दे, करा तयार. आणि सुतारानं तयार केलेली. दुसरी दिवशी मी सायंकाळी 5 वाजता गेलो तर दारात नागिन चमकावी तशी पालिश केलेली खुर्ची चमकत होती. मी तिच्याकडं मोहिनी घातल्यासारखा बघत होतो. दादा बाहेर आलं आणि मला म्हणालं, बघ कशी फैना खुर्ची झाली आहे. खरंच चांगली झाली होती. काळ सरत होता. आता त्या खुर्चीवर बसून मी लिहित होतो. आई म्हणायची, जात्यावर बसल्याशिवाय ओवी सुचत नाही. माझंही तसंच व्हायचं. या खुर्चीवर बसून मी लिहायचा. या खुर्चीवर बसूनच मी भोग नावाची कथा लिहिली. ती माझी कथा पहिल्यांदा क्रमिक पुस्तकात आली. नववीच्या पुस्तकात भोग नावाची कथा. त्यानंतर माती आणि कागूत, घर आणि बंगला अशा अनेक कथा लिहिल्या. 100-150 कथा लिहिल्या, 5-6 कादंबऱ्या लिहिल्या, ललित गद्य लिहिलं. त्या खुर्चीवर बसूनच लिहित होतो. या खुर्चीने मला मान सन्मान दिला. माध्यमिक, उच्च माध्यमिक, पदवी, पदव्युत्तर, महाराष्ट्रातील काही 5-6 विद्यापीठात, महाराष्ट्राच्या बाहेर गोवा विद्यापीठ, कर्नाटक विद्यापीठ, बेळगाव विद्यापीठ इत्यादी अनेक विद्यापीठांना माझ्या काही कथा, माझी काही पुस्तकं लागली. हे सारे मी या इसाडाच्या खुर्चीवर बसूनच लिहिलं. ही सारी इसाडाच्या खुर्चीची दानत मला मान सन्मानाची बिरुद दिली आणि सन्मानानं मी मिरवलो. पण सौजन्यशीलता आणि नम्रता या इसाडाच्या खुर्चीनेच मला दिली. काळाच्या ओघात आई दादा निघून गेलं, पण इसाडाच्या खुर्चीनं माझा मात्र जीव त्या खुर्चीत आणि दादा आईंच्या आठवणीत गुंतून राहतो. मी लिहित राहतो. लिहिता लिहिता मी थकून जातो आणि मग खुर्चीवर असं मागं मान या पट्ट्यावरती ठेवतो. या खुर्चीच्या बाजूवर मान टेकल्यानंतर डोळे मिटले जातात, दादांची आठवण येते आणि कानामध्ये शब्द येतात, दमलास, थकून गेलास? नाही बाळा नाही, तुला दमून आणि थकून कसं चालल? अजून तुला लई लांबचा पल्ला गाठायचा आहे. आणि मग कोणीतरी शब्दाची ओंजळ करून माझ्या पुढं उभं राहतं आणि पुन्हा मी लिहित राहतो, लिहितच राहतो. कधी कधी मला वाटतं दादानी इसाडाची खुर्ची मला करून दिली. या खुर्चीची 100 रुपये मजुरी होती. माझ्याकडे त्या दिवशी पैसे नव्हते म्हणून दादाने आपल्या स्वतःच्या जवळचं 100 रुपये दिलं. उलट एक बंदा रुपया त्याला बक्षीस दिला. पुढं दादा हयात असताना मी चांगली 20-22 वर्षे नोकरी केली. पगारातलं काही पैसे वजा जाता 10-12 हजार रुपये सहज माझ्या हाती येत. दादा हयात असताना 20-22 वर्षे नोकरी करूनही पगाराला दिलेलं 100 रुपये दादाने माझ्याकडे कधी मागितलंही नाही आणि मी कधी दिलं नाही. कारण दादा एरवी हिशेबाला आणि व्यवहाराला रोखटोक असत. मी कधी दिलं नाही, दादानी कधी मागितलं नाही. मी दादांच्या ऋणातच राहिलो. ती पुण्याई घेऊन जपतो आहे, लिहितो आहे. ही इसाडाची खुर्ची मला भरभरून बळ देते आहे. शब्दाचा आबाळपण माझ्या प्रत्येक कथेत, कादंबरीत, ललित गद्यामध्ये येतच आहे. कंटाळा कधीच येत नाही. खरंच कधी काळी देव माझ्यासमोर उभा राहिला आणि मला अंतिम इच्छा विचारली तर मी सांगेन, देवा देवा मला काही नको, धन दौलत ऐश्वर काही नको, द्यायचं झालं तर एक मागणं दे. याच खुर्चीवर बसून लिहिता लिहिता अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा, बदलतं ग्रामीण जीवन हे सकारात्मक पद्धतीने लिहिण्याचं बळ मला दे. आणि हे सारे लिहिता लिहिताच, या खुर्चीवर बसूनच लिहिता लिहिता माझा शेवट व्हावा, एवढीच माझी अंतिम इच्छा आहे. एक सांगू, रक्तातील नाती आहे ती माणसांची, घराघरातील ही रक्ताची नाती एकामेकाला जिव्हाळ्यानं, मायेनं आणि ममतेनं जोडलेली आहेत. ही माया ममता या रक्ताच्या नात्यात आहे. त्याचबरोबर घरातील काही अशा वस्तू असतात, त्या निर्जीव असतात, त्या बोलत नाहीत, चालत नाहीत, पण त्यांच्यामध्ये सुद्धा माझ्या इसाड्याच्या खुर्चीसारखी त्यांच्यामध्ये सुद्धा एक जिव्हाळा, माया, ममता ओतंबून भरून उरलेली असते. ती कधी संपतच नाही, एवढं मात्र खरं. आणि म्हणून दादा वारलेत, मला सोडून गेलेत असं मला कधीच वाटत नाही. लिहिताना माझ्या अवतीभोवती आहेत आणि जिथं माझं लिहिणं थांबतं तिथं दादांचा हात माझ्या पाठीवर आहे असा मला भास होतो. धन्यवाद.